गायकवाड साहेब आहो तुम्हाला कालची भाजी दिली म्हणून संताप झाला गायकवाड साहेब आम्हाला कालचे दिलेले आश्वासनही दिली जात नाही गायकवाड साहेब जे कोणीही लोकप्रतिनिधी आहेत ना त्यांच्या कानाखाली वाजवायला एकदा येऊनच गायकवाड साहेब उद्धव साहेबांचे चाळीस आमदार गद्दार निघाले त्या तुम्ही सन्माननीय उद्धव साहेबांनी तुमच्यावर राग संताप कसा व्यक्त करायचा याचा एकदा सल्ला देऊन जा शेतकरी बियाणं खरेदी करतो काळ्या मातीत बियाणं पेरतो पाऊस काळी माती ओली होते परंतु काळ्या बियाला काही फुटतच नाही कारण खराब गायकवाड साहेब बनवणाऱ्या कंपन्यांच्या कानाखाली वाजवायला एकदा येऊन जा कधी कधी तर फवारणीमध्ये सुद्धा भेसळ निघते गायकवाड साहेब त्यांच्याही कानाखाली वाजवायला एकदा येऊन जा माझा बाप पीक तयार करतो पीक विकायला जातो ज्या रस्त्यानं जातो ना ती रस्ते सुद्धा निकृष्ट दर्जाचे तुम्ही बनवलेली असतात जी कोणी निकृष्ट दर्जाची रस्ते बनवताना त्यांच्या खाणाखाली वाजवायला गायकवाड साहेब एकदा येऊन जा अवकाळी पाऊस पडतो पूर्व पीक सडत गायकवाड साहेब तुम्हाला आदल्या दिवशीची भाजी दिली त्याचा आंबट वास आला त्या वासापेक्षा सडलेल्या पिकाचा वास काही खराब निकृष्ट दर्जाचा येतो गायकवाड साहेब पंचनामे करायला अधिकारी येतात तेही निकृष्ट दर्जाचे खराब पंचनामे करून निघून जातात गायकवाड साहेब त्या अधिकाऱ्यांच्या कानाखाली वाजवायला एकदा येऊन जा भाजीचा आंबट वास आला गायकवाड साहेब तुमची तळपायाची आग मस्तकाला गेली गायकवाड साहेब माझा बापानं पिकवलेल्या भाजीला कवडी मोल भाव मिळतो त्याचं आयुष्य आंबट नाही हो कडू होत कोण जबाबदार आहे याला जो कोणी जबाबदार आहे त्यांच्या काळाखाली वाजवायला गायकवाड साहेब एकदा येऊनच साहे, एक सा। शासनातर्फे शेतकऱ्याला रेशन मिळतं तांदळा गव्हापेक्षा त्यात किडे जास्त असतात एवढंच काय शासनातर्फे आनंदाची शिदा मिळाली ती सुद्धा निकृष्ट दर्जाची ज्यांनी कोणी हे आम्हाला दिलं जे कोणी आम्हाला देत गायकवाड साहेब त्यांच्या कानाखाली वाजवायला एकदा येऊन जा अहो आम्हाला जाश्वासनं दिली जातात भले भले शब्द दिले जातात आणि निवडणूक झाली की केली जाते विसरलं जात गायकवाड साहेब आहो तुम्हाला कालची भाजी दिली म्हणून संताप झाला गायकवाड साहेब आम्हाला कालचे दिलेले आश्वासनही दिली जात नाही गायकवाड साहेब जे कोणीही लोकप्रतिनिधी आहेत ना त्यांच्या कानाखाली वाजवायला एकदा येऊनच मी काय म्हणते गायकवाड साहेब तुम्ही सगळंच निकृष्ट दर्जाच बनवता सगळ्या लोकप्रतिनिधींनी सत्ताधाऱ्यांनी किंवा काम का म्हणजे तुम्ही तेही निकृष्ट बनवाल महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांचे जीव तरी वाचतात माझा एक साधा सोपा प्रश्न आहे किंबहुना मला तुमच्याकडनं सल्लाच घ्यायचा गायकवाड साहेब तुम्हाला जी भाजी दिली ती आंबट निघाली खराब निघाली निकृष्ट दर्जाची निघाली तुमची तळपायची आग मस्तकाला गेली तुमचा संताप झाला गायकवाड साहेब उद्धव साहेबांचे चाळीस आमदार गद्दार निघाले त्या तुम्ही सन्माननीय उद्धव साहेबांनी तुमच्यावर राग संताप कसा व्यक्त करायचा याचा एकदा सल्ला देऊन जा जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी